32 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं CNC machine. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी 3D robotic कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. 8888472725 आणि 8275929994. संगमनेर तालुक्यातील चंदनापुरी येथील इनोव्हेटर्स पब्लिक स्कूलमध्ये बाल आनंद मेळाव्याचं आयोजन केलं गेलं. या मेळाव्याचं उद्घाटन संस्थेचे संस्थापक गोरक्ष रहाणे, प्राचार्य मनीषा रहाणे, चंदनापुरी गावचे सरपंच भाऊराव रहाणे, राम रहाणे, संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी LM Sahane यांसह मान्यवरांच्या उपस्थितीत झालं. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी बाल आनंद मेळाव्याचा लाभ घेतला. विद्यार्थ्यांना व्यवसाय आणि व्यवहाराची माहिती व्हावी या उद्देशानं या बाल आनंद मेळाव्याचं आयोजन केलं गेलं. या आनंद मेळाव्यात विद्यार्थ्यांनी विविध खाद्यपदार्थांच्या वस्तूंचे स्टॉल्स, त्यात पाणीपुरी, भेळ, पालेभाज्या, वडापाव, विविध गेम्स असे अनेक स्टॉल लावले होते. पालकांनी आपल्या चिमुकल्यांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी या कार्यक्रमाला हजेरी लावली. या मेळाव्यात शाळेतील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी अतिशय उत्साहानं सहभाग घेतला. छान चविष्ट आणि चटकदार पदार्थ बनवले. स्टॉलची मांडणी, विविध पदार्थांची विक्री, खरेदी आणि विविध पदार्थांचा आस्वाद यावेळी मुलांसह पालकांनीही घेतला. गावचे सरपंच भाऊराव रहाणे, गोरक्ष रहाणे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलंय.
ज्या शिक्षण संस्थेचं नाव कानाकोपऱ्यात गेलेलं आहे असं इन्व्हर्टर्स इंग्लिश मीडियम स्कूल या शाळेने आपल्या शालेय विद्यार्थ्यांना या ठिकाणी दैनंदिन जीवनामध्ये व्यावसायिक ज्ञान, सामाजिक ज्ञान, व्यवहार, मूळतः या ठिकाणी व्यवहार या ठिकाणी कशा पद्धतीनं समजेल या उद्देशाने आणि एक बाल मनोरंजनाच्या दृष्टीने देखील अतिशय सुंदर आणि स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी आज या शाळेमध्ये या बाल आनंद मेळाव्याच्या नियोजनातून साकार केलेला आहे. आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी पालक वर्ग, ग्रामस्थ मंडळी आणि उपस्थित प्रमुख अतिथी सर्वच जण या ठिकाणी या बाल आनंद मेळाव्यासाठी आपली उपस्थिती दाखवून या कार्यक्रमाची शोभा वाढवली आहे. आपणासमोर जे काही स्टॉल मांडलेले दिसतात, अतिशय सुनियोजित पद्धतीने या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांनी चांगल्या पद्धतीची तयारी करून आणि त्यांच्या घरच्यांनी देखील, पालकवर्गाने देखील या ठिकाणी त्यांना चांगल्या पद्धतीचं नियोजन देऊन आपणासमोर हे जे काही स्टॉल आहेत अतिशय मेहनत घेतलेली आहेत. आपण सर्वांनी या ठिकाणी जाता जाता या सर्व स्टॉलला या ठिकाणी भेटी दिल्या गेल्या पाहिजे आणि या स्टॉलवर जे काही समजा साहित्य ठेवलेलं आहे या ठिकाणी, तर सर्वांनी थोडी थोडी का होईना या बाल गोपाळांच्या व्यवहारामध्ये ज्ञानाची भर पडेल या दृष्टीनं आपण खरेदी करणं आवश्यक आहे.
थेरीचं जे थेरॉटिकल नॉलेज असेल, हे नॉलेज आपल्याला प्रॅक्टिकल लाईफमध्ये कसं यूज करता येईल याच्यासाठी खरं त्या दोघांनी खरा प्रयत्न केला की आपल्या मुलांना गणितात आपण नफा तोटा शिकवतो, नुसताच नफा तोटा असून चालणार नाही, तर त्यासाठी मुलांनी ॲक्च्युली एखाद्या व्यवसायामध्ये उभं राहिल्यानंतर त्यांना नफा कळावं, तोटा कळावं आणि कोणत्या व्यवसायातून कशा पद्धतीनं नफा आपल्याला जनरेट होईल किंवा आपल्याला कसा प्रॉफिट आपल्याला मार्जिन ठेवता येईल या पद्धतीनं ह्या मुलांना मोटिवेट करण्याचा प्रयत्न या सर्व शाळेनं केला आहे. त्याचप्रमाणे पालकांचं योगदान याच्यामध्ये नेहमीच महत्त्वाचं असतं. त्याचप्रमाणे पालकांनी खरोखर योगदान केलं की आपल्या मुलांना प्रोत्साहन दिलं आहे. छोटेसे माल त्यांनी काही का होईना भाजीपाला असेल, फळं असतील, इतरही खाद्यपदार्थ असतील, हे आणून त्यांना कशा पद्धतीनं मुलांना विकता येईल या पद्धतीचं त्यांनी त्यांना आणून दिलं आहे, त्यांनी सांगितलं आहे आणि सगळ्यांनी मिळून त्यांना गायडन्स केलं आहे की आपण कशा पद्धतीनं आता हा व्यवसाय करायचा आहे. तुम्ही ज्या ठिकाणी भाजीपाला विकत असाल किंवा तुम्ही चहा विकत असाल किंवा तुम्ही पाणीपुरी विकत असाल, काही खाद्यपदार्थ असतील किंवा हे सर्व विकताना तुम्हाला कशा पद्धतीनं काळजी घ्यायची आहे, कशा पद्धतीनं तुम्ही ग्राहकांना अट्रॅक्ट करायचं आहे, असं हे सगळं याच्यातून शिकण्यासाठी आपण खरं हा सगळा परिपाक शाळेनं ठेवला आहे.
शाळेतील विद्यार्थ्यांना व्यवहाराची जाणीव व्हावी, आपल्या संस्कृतीची ओळख व्हावी या उद्देशानं नेहमीच वर्षभर वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं, अशी माहिती संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सहाणे यांनी दिली. तर प्राचार्य मनीषा रहाणे यांनीही या मेळाव्याविषयी आपलं मनोगत व्यक्त केलंय.
सर, बाल आनंद मेळावा आयोजित करण्यामागचा स्कूलचा मुख्य उद्देश असाच आहे का विद्यार्थ्यांना एक सामाजिक, एक व्यावहारिक नॉलेज त्यातून मिळावं, हा मुख्य उद्देश बाल आनंद मेळाव्याचा आमचा. सर, वर्षभर शाळेमध्ये 1-5 एप्रिलला शेड्यूल स्टार्ट होतं, 31 मार्च पर्यंत ते शेड्यूल चालतं. सर्व आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणे बैलपोळा असेल, नागपंचमी असेल, रंगपंचमी असेल, गुढीपाडवा असेल, हे सर्व सण स्कूलमध्ये साजरे केले जातात. त्याचप्रमाणे मोहरम असेल, ख्रिसमस असेल, हेही त्याच पद्धतीने धूमधामीत आपण साजरे करत असतो.
आज आपल्या इनोव्हेटर्स पब्लिक स्कूल चंदनापुरी येथे आज आपण बाल आनंद मेळावा साजरा केलेला आहे. यामध्ये मुलं, जी छोटी मुलं आहेत, त्यांचा सहभाग सर्वात महत्त्वाचा आहे. तर या छोट्या मुलांनी इथे स्वतः वस्तू बनवलेल्या आहेत किंवा खाद्यान्न जे ठेवलेले आहेत किंवा काही अशा वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल लावलेले आहेत. भाजीपाला आहे, व्हेजिटेबल्स आहेत, फ्रुट्स आहेत.
या सर्व ज्या वस्तू आहेत त्या खरेदी विक्री मुलांना व्यवहारामध्ये त्याचं ज्ञान कसं व्हावं या संदर्भामध्ये मुलांना मार्गदर्शन केलेलं आणि त्या पद्धतीने मुले आणि यामध्ये आपल्या पालकांचा पण उत्स्फूर्त असा सहभाग आपल्या पालकांचा इथे लाभलेला आहे. आणि आज ही गर्दी आपण सर्वजण जी बघतो ती सर्व आपल्या छोट्या दोस्तांसाठी इथे सर्व उपस्थित आहे. आपले छोटे जे किंडर गार्डनचे जे विद्यार्थी आहेत, बालवाडीचे जे विद्यार्थी आहेत, तर त्यांच्यासाठीही पण इथे वेगळ्या प्रकारचं एक आयोजन केलेलं आहे. छोटे नटखट असे मुलं, आपण ज्यांना असं म्हणू की फक्त नुसतीच लुडबुड असे विद्यार्थी आज तुमच्या समोर फिरताना दिसत आहेत. या पद्धतीचा आपला बाल आनंद मेळाव्याचा हा उद्देश आज आपल्या इनोव्हेटर्स पब्लिक स्कूल या शाळेने केलेला आहे.
हा बाल आनंद मेळावा साजरा करण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.